हॅलो, जय महाराष्ट्र मामा. आम्ही चंद्रपूरचे रहिवासी आहोत. नडे फॅमिली आहेत, अडकिने फॅमिली आहेत आणि मी नगराडे बोलतोय, अंकित नगराडे. आम्ही काश्मीरला टूरसाठी आलेलो होतो आणि आम्ही काश्मीर सोनमार्ग वगैरे बघितलं, सगळं बघितलं. आणि 2 दिवसा अगोदर आम्ही पहलगामला आलो आणि मग इथे काल आम्ही तिकडे मिनी स्वित्झर्लंडला वगैरे गेलो आणि तिथे अचानकसे फायरिंग झाली. मग आता तिथे पूर्ण इथे कर्फ्यू लावण्यात आलेला आहे आणि इथून कोणालाच जाऊन नाही देऊन राहिलेले आहेत. तर आमच्याकडून हेच एक विनंती आहे तुम्हाला की आम्हाला इथून लवकरात लवकर सोडवण्याचे प्रयत्न करावे, हेच आम्ही अपेक्षा करतो तुमच्याकडून. मामाजी, लवकरात लवकर आम्हाला सोडवण्याचे प्रयत्न करावे तुम्ही. आणि आज आमची परतीची तिकीट होती इथून जम्मूवरून, पण यांनी जाऊ नाही दिल्यामुळे आम्हाला इथेच थांबावं लागलं. तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की तुम्ही लवकरात लवकर प्रयत्न करा मामा आम्हाला इथून सोडवण्याचा, एवढंच बोलतो. आणि आम्ही सगळे ठीक आहे, सेफ आहे. या हॉटेल शबाना पॅलेसला आम्ही थांबलेलो आहोत. लवकरात लवकर तुम्ही इथे काहीतरी हेल्प पाठवा आणि एवढीच आशा करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
तुम्ही 7 लोक आहे का? तुम्ही 7 लोक आहे का? किती जण आहे तुम्ही? बर, आता येतोय का? हॅलो हॅलो, तुमच्याकडून म्यूट झालं. येतोय आवाज आता? येत आहे ना बेटा? चला, मी आता महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे आणि तुमच्या आणण्याची व्यवस्था करण्या कसं करते सरकारने काय ठरवलं आहे ती माहिती घेतो, मी पुन्हा फोन करतो. ठीक आहे. बाकी 7 लोक कुठे आहेत? ते बाकी लोक कुठे आहेत? बाकीचे लोक कुठे आहेत तुमच्यासोबतचे? हां हां हां, चालेल. घाबरू नका तुम्ही, काही चिंता करू नका. घाबरू नका, चिंता करू नका. हां हां हां, 7 ठीक आहे ना. हा, करतो आम्ही व्यवस्था. चालेल, व्यवस्था करतो मी.